नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की घरी तुम्ही ओवा किंवा अजवाईन कसं उगवू शकता, याचं झाड तुम्ही घरी कसं उगवू शकता आणि चांगल्याने या झाडापासून केअर टिप्स तुम्ही घ्याल तर हे झाड छान मोठं होईल आणि याचे पानं तुम्ही सगळ्या याच्यात आपल्या किचनमध्ये वापरू शकता. तर आजच्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहाल आणि चॅनलवर नवीन असले तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन जरूर दाबून द्या. आणि मित्रांनो, या झाडाचे सगळे केअर टिप्स या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की या झाडाची काळजी कशी घ्यायची आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. चला व्हिडिओला सुरू करूया.
आता मित्रांनो बघू की अजवाईनमध्ये पण डिफरन्स असतो. हे जे तुम्ही समोर झाड पाहू शकता, आपण हे किचन वगैरेमध्ये वापरतो, मोठे मोठे पानाचं झाड, हे अजवाईन नर्सरी वगैरेमध्ये पण मिळते, पण हे ओरिजिनल अजवाईन नसते मित्रांनो, म्हणजे ओरिजिनल ओवाचं झाड नसते. ओवाचं ओरिजिनल झाड कोणतं असते, जे आपण सीड्सपासनं उगवतो ते वालं. तर हे पण ओवाचं झाड असते, हे पण काही केमिकल पॉयझनस वगैरे नसते, हे पण आपण खाऊ शकतो. अजून हे पण ओवाचंच झाड असते, फक्त व्हेरायटी वेगळी आहे, याला ओवा वगैरे नाही लागत, याचे फक्त पानं आपण वापरू शकतो. हे जे झाड आहे मित्रांनो, हे ओवाचं ॲरागॉना झाड असं याला म्हटलं जाते. तर ही तीवाली व्हेरायटी आहे, हे आपण किचन वगैरेमध्ये यूज करतो. अजून हे जे पिझ्झा वगैरेमध्ये टाकतात मित्रांनो ऑरेगानो वगैरे, तर त्याच्यात हे यूज होते. याचे पानं वाळून वगैरे जे ऑरेगानो असतं ते बनवलं जाते. मग आता ओवाचं ओरिजिनल झाड कोणतं असते मित्रांनो, जे बियापासनं उगवल्या जाते, अजून जे हळूहळू मोठं केल्या जाते ते. पण मित्रांनो हे आपण आपल्याला तसे पानं लागतात म्हणून हेच झाड आपल्याला शक्यतोवर उगवायला पाहिजे. या झाडाला मित्रांनो ट्रॅकसमा मम्मी म्हटल्या जाते, याचं सायंटिफिक नेम आहे. जे आपलं ओरिजिनल ओवाचं झाड असते त्याला ही व्हेरायटी आहे, याचं हे ओरिजिनल नाव आहे मित्रांनो. अजून हे जे आहे आपलं हे झाड पण आहे, तर हे दोन्ही ओवाच्याच व्हेरायटी आहे, फक्त ते जे ओवा वगैरे उगवल्या जाते त्याचं ते झाड असते आणि ते बियांपासनं तयार केलं जाते. आणि मित्रांनो बियापासनं तयार करणं थोडंसं कठीण पण आहे, का बरं, कारण ते उगायला फार वेळ लागतो पहिले तर, आणि ते लवकर उगत नाही म्हणून. आणि मग कधी कधी समजा जास्त पाणी होऊन गेलं मित्रांनो तर ते झाड खराब होऊन जाते, म्हणून मग हे 3-4 काळजी घेऊनच तुम्ही बियांनी उगवायला पाहिजे त्याला. आता याचे काय काय तुम्हाला केअर टिप्स सांग मित्रांनो, तर याला कोणतंही जास्त खत नाही टाकायचं असते, फुल सनलाईट पाहिजे, शेड एरिया वगैरेमध्ये या झाडाला जास्त ठेवायचं नसते, जिथे सूर्यप्रकाश खूप चांगल्याने येतो मित्रांनो तिथेच याला ठेवायचं असते. जास्त याच्यात ठेवाल तर हे खराब होणं सुरू होऊन जाईल, म्हणून याला फुल सनमध्ये ठेवायचं. मग आता कटिंग कशी घ्यायची, जो नॉड एरिया असतो मित्रांनो तिकडनं अशी तुम्हाला कटिंग कापून घ्यायची आहे आणि मग ही कटिंग आता उगवण्यासाठी तयार आहे. तुम्ही नर्सरीपासूनही एक छोटं लहान झाड आणू शकता मित्रांनो, मग त्याला कुंडीत लावून त्यालाही मोठं करू शकता. हे बघा मित्रांनो, हे याचे असे पावसाळ्यात बेस्ट सीझन असतो, बघू शकता त्याचे मुळं आलेले आहे बाहेर. तर पावसाळ्यात या जे आपलं ओवाचं झाड आहे याच्यातनं मुळं येणं सुरू होऊन जाते. तर हे झाड पावसाळ्यात खूप सोपी असते उगवणं, पहिलेपासूनच मुळं असतात, त्याला मग पाण्यात वगैरे टाकायची काही गरज नाही आहे. तुमच्याकडे समजा टाकायची इच्छा असेल तर मग तुम्ही 2 दिवस याला पाण्यात ठेवून मग लावू शकता, पण तशी काही याला गरज नाही आहे. याला डायरेक्टली मातीतही लावून द्याल तर खूप चांगल्याने हे उगून जाईल. तर ही मग कटिंग तुम्हाला डायरेक्टली मातीत लावून द्यायची आहे.
फक्त लावायच्या पहिले मित्रांनो ॲलोवेराचं झाड असेल तर ॲलोवेराचं जेल किंवा मित्रांनो दालचिनी पावडर किंवा शहद असेल तर शहद थोडंसं खालच्या भागेला त्याच्या लावून द्या. हे रूटिंग हार्मोनचं काम करेल, म्हणजे मुळं लवकर आणेल तुमच्या झाडाला. तर मग हे मग तसंच झाड तुम्हाला मग लावून द्यायचं आहे. ही जी कलम आपण बनवतो आहे ही मग कलम उगून जाईल. आता हे बियापासून कसं उगवल्या जाऊ शकते ते सांगतो. तर वेल ड्रेन सॉईल घ्यायची मित्रांनो, जी आपली काळी माती असते ती तुम्हाला 50% ठेवायची. अजून आपली 50% तुम्हाला जी आपली हे आहे रेती, रिव्हर सँड जी असते ती आपल्याला रेती वापरायची आहे 50% आणि दोन्ही हे 50-50% मिक्स करायची आहे काळी माती आणि रेती. आणि जास्तीत जास्त वाटलं तर रेती वापरा. रेतीमध्ये कसं याला ओव्हर वॉटरिंग नाही होणार आणि जे बिया असतील ते चांगल्याने उगतील. तर अशा मातीमध्ये याला उगवायचं आहे, म्हणजे कलमलाही अशाच मातीत उगवायचं आहे आणि जे बिया असतील मित्रांनो त्यालाही उगवायचं आहे. बियांना काही नाही, सिंपल तुम्हाला वर टाकून द्यायचं आहे मित्रांनो. अजून मग त्याला हलकंसं पाणी स्प्रे करायचं आहे, जास्त पाणी नाही टाकायचं. मग छोटे झाडं येणं सुरू होतील, मग हळूहळू त्याची केअर घ्या, जास्त काही पाणी टाकायचं नाही, हळूहळू ते मोठं होणं सुरू होऊन जाईल. आणि जी ओरिजिनल आपली ओवाची व्हेरायटी असते ती इथे तुम्हाला दिसेल. पण या दोघांमध्ये एक फरक आहे की ही जी आपण कलमने उगवतो ह्यावाला अजवाईन जो आहे तो त्याचे पानं फार छान मोठे होऊन जातात, पण जो कलम जो दुसरा बियांचा असतो त्याचे पानं थोडेसे लहान असतात याच्यापेक्षा. याला पाणी जास्त नाही टाकायचं आणि फक्त शेणखत टाकायचं दर 15 दिवसामधनं. आणि अशाच प्रकारे मित्रांनो तुम्हाला ओव्याचं झाड तुमच्या घरी उगवायचं आहे.
कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता तुम्ही, तिकडे तुम्हाला काही झाडा संबंधित प्रश्न विचारायचे आहे त्या ग्रुपवर तुम्ही विचारू शकता. त्या ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन कमेंट दोन्ही याच्यात टाकून देईल. त्या लिंकला क्लिक करून मित्रांनो तुम्ही व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन करू शकता आणि तुमचे झाडासंबंधित प्रश्न त्या ग्रुपवर विचारू शकता. धन्यवाद.